धरण उशाला आणि कोरडं घशाला अशी परिस्थिती सध्या विक्रमगड तालुक्यात पाहायला मिळत आहे. पालघर जिल्ह्यासह वसई विरार आणि मीरा भाईंदर महानगरपालिकांची तहान भागवणाऱ्या विक्रमगडलाही सध्या भीषण पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या आहेत. हाकेच्या अंतरावर धरण असताना देखील सारशी येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागते. वारंवार ग्रामपंचायतकडे मागणी करून देखील ग्रामपंचायत कोणत्याही उपाययोजना करत नसल्याने येथील ग्रामस्थांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
पाणी नाही मिळते ना. चार वाजता, पाच वाजता असे पाणी येते, साता नाही पाणी रहते.
या एकाच विहिरीत आहे का?
ऐकल्याच ते विहिरीत आहे ते ते ब- हे खराब हेच पाणी पिऊ.
मग पुरतं का पाणी गावाला?
गावाला पाणी पुरते ना, पण तो आता नाही पाणी पुरे ना.
हा. पाणी प्यायला वगैरे, आंघोळीला, प्यायला कमी पडतं?
हा, आंघोळीले पियाले कमी पडे.
पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगडमधील सारशी या ग्रामपंचायत हद्दीतील शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गावात असलेल्या विहिरी आणि बोरवेल यांनी तळ गाठला असून पाण्यासाठी येथील महिलांना रात्रभर विहिरीभोवती पहारा द्यावा लागतोय. तरीही पुरेसं पाणी मिळत नसून थोडंफार मिळालेलं पाणी देखील दूषित मिळत असल्याने येथील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. सारशी ग्रामपंचायत हद्दीतील गावपाड्यांमध्ये तीन हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असून गावातील सर्वच विहिरींनी तळ गाठला आहे. त्यातच गावात यापूर्वी कार्यान्वित करण्यात आलेली नळपाणी योजना ही देखील बंद असल्याने येथील महिलांना मोठी पायपीट करावी लागते.
आमच्या इथं झाले पंधरा वीस दिवस इथं पाणीच नाही मिळत. गुरांना पण पाणी नाही मिळत, माणसांना पण पाणी प्यायला नाही मिळत. विहिरी अख्ख्या खटकून सुकून बसल्यात. आम्हाला पाणी जरा भेटेल तर बरं होईल. आम्ही ग्रामपंचायतला रिपोर्ट दिलाय, पण आता त्यांनी पुढचं काय प्रोसेस केली आम्हाला माहित नाही, पण लवकरात लवकर आम्हाला पाणी द्यायला पाहिजे ही माझी विनंती आहे.
रात्री वगैरे किती वेळ थांबायला लागतं पाण्यासाठी?
रात्री हे बघा सर, आम्ही रात्री बारा, एक, दोन, तीन वाजेच्या दरम्यान आम्ही पाणी भरतोय. ज्याला जेवढी पाण्याची गरज आहे तेवढी रात्री पण येऊन भरतात आणि बायांना तर दिवसांदिवसा येऊन इथे उभं राहावं लागतं.
मग मिळतं का पाणी पुरेसं?
पुरेसं पाणी नाही मिळत. आंघोळीला पण पाणी नाही, प्यायला पण पाणी नाही मिळत, गुरांना पण नाही पाणी.
पाणी टंचाईची भीषणता सहन करणारं हे सारशी गाव धामणी आणि कवडास या धरणांपासून अवघ्या काही अंतरावर आहे. याच सूर्या प्रकल्पाच्या दोन्ही धरणांमधून पालघरच्या पूर्व भागासह Boisar, Tarapur, M I D C, Vasai Virar आणि मीरा भाईंदर महानगरपालिका यांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र असे असताना देखील येथील स्थानिक नागरिकांना दरवर्षी एप्रिल, मे आणि जून महिन्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. मागील कित्येक आठवड्यांपासून येथील महिला पाण्यासाठी वणवण करत असताना देखील प्रशासनाकडून कोणताही प्रयत्न केला जात नसल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्यांकडून करण्यात येतोय.
मी ग्रामपंचायत सदस्य आहे प्रकाश रामू गिंबल.
आम्ही ग्रामपंचायतकडून पत्र पंचायत समितीला केलेलं आहे, कारण कसं त्यांनी आपण रिस्क रिस्क घेत नाही. अजून टँकर मी मागणी केली, टँकर पण येत नाही. <clears throat> महिलांना रात्री बारा दोन तीन वाजेपर्यंत रात्री पाणी भरतात आणि पाण्याची फार टंचाई आहे. तर अजून आम्हाला अशी मागणी आहे की आम्हाला टँकर लवकरात लवकर पाहिजे होतं, ही आमच्याकडून अपेक्षा आहे.
तसेच रातचे दोन वाजता तीन वाजता असा पाणी चाखा दिस रात भरायला लाग.
हम्म.
मग तळा ते मग कुठं जाऊन दुसरीकडे पाणीच नाही तर अंग पाण्याचाच फार टंचाई आहे. दुसरा काय
मग रात्री किती तास वाट बघायला लागते?
आखा रात तरी जागेच राहू भराय ते येऊन जाय एखादा घेऊन का बिसरा बिसरा एक जण आला का बिसरा त्याचे मघार मघारशी नांगतूच राहत, पाणीच नाही तर कुठं जाऊ दुसरीकडे.
ते ग- नळ दिसतात.
नल आलं तर यो यांचाच निधेल, तर यांचं पाणी नाही तर कुठं नळ आलचा राहील, दुसरा नाही पाणी दिधेल आमचा.
याच्यातलंच कनेक्शन आहे ना.
मग काय शासनाकडून पाणी दिलं जातं की नाही अजून?
नाही, काहीच नाही दिला पाणी.
दरवर्षी पावसाळ्यात पालघरच्या जव्हार, मोखाडा, विक्रमगड या भागात विक्रमी पावसाची नोंद होते. मात्र जिल्हा प्रशासनाच्या आणि सरकारच्या नियोजनातील अभावामुळे काही महिन्यातच येथील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. त्यामुळे प्रशासनाने येथील गावपाड्यांची कायमची पाण्याची समस्या मिटेल अशा उपाययोजना करणं गरजेचं आहे. मात्र याबाबत प्रशासनाला कधी जाग येईल हाच खरा प्रश्न आहे.